पापडाचं पीठ ठेवलेलं, लाईव्हला दाखवलेलं, तर आता पापड करत आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने हे पापड अर्धे लाटलेत, जेवण वगैरे सगळं करून आवरून हे पापड अशा पद्धतीने लाटलेले आहेत. हे बघा, जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही, या पद्धतीने पापड लाटलेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवते. आणि इथे पाटा पण काढलेला आहे ठेचायला, अर्ध ठेचून घेतलंय. योगिता घे इकडं बघू, ते पापडाचं घेतलेलं. आणि गोळ्या पण केल्यात, थोड्या गोळ्या केलेल्या त्या लाटल्या. आत्ताच 10-15 मिनटं झाली लाटायला बसलोय. आणि अजून आमच्या बाजूवाल्या तिघी जणी येणार आहेत, तर आम्ही तोपर्यंत सुरुवात केली. आणि इथं योगिताने चेचून घेतले आणि पाट्यावरती बघा ह्याचा आणि ह्याचा कलर बघा चेंज दिसते. मी ह्याच्यामध्ये बोललेली काल की जिरा पावडर घालते म्हणून, तर ह्याच्यामध्ये थोडंसं तर जिरा घातले ते एकत्र चांगलं मिक्स नाही झालं, तर ते चेचून योगिताने मस्त असा हे केलेलं आहे. हे बघा ह्याच्यामध्ये फरक दिसत असेल तुम्हाला. तर आता ह्याचं चाकूनी किंवा ह्याच्यानी काय बोलतात धाग्यानी हे करायचंय, उंडी करायची. चिकटले हे, आता हे काढायचंय. आणि हे असं करून ठेवले योगितानी. हे नंतर गोळ्या करू, पहिल्या त्या तिकडच्या आपण हे करून घेऊया. आता ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, नाहीतर मग हे सुकेल. ताट देतो. आणि इथे उडदाचं पीठ आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता इथे अशा प्रकारे हे पापड करत आहे. आता मी कॅमेरा पहिल्यांदा सेट करून घेते अशा पद्धतीने. इकडे थोडीशी पाठी सरक, ते पेपर घे इकडं. आता खाली कपडा घेऊ पोलपाटाखाली. लाटणी नाही दिली का त्यांनी?
नाही, लाटणी नाही दिली.
ती आपलीच आहे. आणि इथं एक कपडा घेतलाय आणि हा पोलपाट अक्षराच्या मम्मीचा, हा माझा पोलपाट योगिताने घेतले. आणि इथं आता मी मुलं आलेत जेवायला, जेवण वगैरे झोपली ते मुलं. आणि बघा अशी गोळी करायची पापडाची हे केलेली आहेत. इथे बघा गोळ्या केलेल्या आहेत अर्ध्या. आणि इथे थोडंसं पीठ लावून हे करायचं. आज काही जेवणाची हे नव्हतं, टेन्शन नव्हतं. आमच्या बाजूला दोन भाकरी दिल्या, <laughs> परत एक डोसा दिला, त्याच्यामध्ये हे केलं म्हणजे माझं होऊन गेलं. आणि सकाळी तर यांना भात आणि हे दिलेलं डब्याला, मग काय टेन्शन नव्हतं. आणि बेसनाचा पोळा केला मुलांना.
आणि हे अशा प्रकारे आता हे पापड आपण, ही पापडाची लाटणी बोलतात ह्याला. बघा, मधून मधून अशा चिरा गेलेल्या आहेत, डिझाईन. तर हे अशी केली ना, ह्यांनी पटापट होतात पापड. गावाला भरपूर असतात. मी ही गेल्या वर्षी अशीच एक एमर्जन्सी म्हणून तर एक घेऊन आलेली, तर ते हे केले. आणि आता आपण हे पापड लाटून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला नंतर तिथं पाटा दिसत असेल तर पाट्यावरती ठेचताना पण तुम्हाला दाखवील. परत एकदा लाईव्ह येईल मी, कारण हे आता पापड करेपर्यंत 10-15 मिनटं जातील, मग भरपूर टाईम लाईव्ह होईल. अजून बाजूला आमच्या आले नाहीत, त्यांची कामं आता आवरतील तेव्हा येतील. तिघी चौघी जणी आलो की मग पटापट होतील. 1च किलोचे आहेत पापड आणि हे मला पापड द्यायचे आहेत, तर ते तुम्हाला समजेल काही दिवसातच कोणाला द्यायचे आहेत ते. काल मी बोललेली की कोणाला द्यायचे आहेत ते, काल लाईव्ह मी गेलेली तेव्हा. जर कालचं लाईव्ह नसेल बघितलं तर ते बघा. आणि छोट्या मोठ्या अशा मी हे केलेले आहेत, म्हणजे आपल्याला जेवढे मोठे पापड छोटे पापड पाहिजे ना त्या पद्धतीने आपण हे करून घ्यायचंय. पापडाचे गोळ्या करून घ्यायचेत. गावाला मजा यायची हे पापड करताना. म्हणजे प्रत्येकाला अशा ना 10-10 अशा गोळ्या वाटून द्यायच्या. कोणाचे पटकन होतात ते बघायचं आणि त्यांना ना पेप्सी भेटायची. <laughs> पहिली 50 पैशाला पेप्सी असायची, आता 1 रुपयाला, 2 रुपयाला, 2 रुपयाला दूध पेप्सी असायची, 1.5 रुपये 2 रुपयाला तर दूध पेप्सी पण असायची काहींच्या घरी गेल्यानंतर. आणि पहिला सुट्टी पडली की नाही, पेपर वगैरे झाले की गावाला पहिलं म्हणजे मुलांची नाही म्हणजे मुलींची पेपर कधी संपतेत ते वाट बघायची बायका गावातल्या, की मग मुली येतील पापड लाटायला. मग 5-5 किलोचे एकेकाचे पापड असायचे. मग ते पापड लाटून सकाळी म्हणजे 11 वाजल्यापासून पापड लाटायचे ते 4-5 वाजेपर्यंत. मग तोपर्यंत जेवायला पण मध्ये ब्रेक असायचा. परत सांगते तुम्हाला, लय आठवणी आहेत पापड लाटताना गावाला. आम्ही गावाला होतो लहान तेव्हा आम्ही जायचो तेव्हा. पहिलं स्टार्टिंगला गेल्या गेल्या एक एक पेप्सी मिळायची, दूध पेप्सी किंवा ती थंड पेप्सी असायची, ती पेप्सी भेटायची. नंतर मग मध्ये जेवायला ब्रेक, जेवायला गेलो की अर्धा तास यायचो नसं आम्ही. <laughs> मग ते पापड करणार त्या काकी बोलायची, ही गेली तिकडेच राहिली की काय म्हणून. तर आणि जेवण झाल्यानंतर आल्यानंतर ना परत 5 वाजता चहाचा ब्रेक असायचा. मग चहा आणि फरसाण असायचा किंवा आईस्क्रीमवाला आला ना, गाडी घेऊन यायचा आईस्क्रीमवाला, कुल्फीवाला, 5 रुपयाचा चोकोबार असं ते घेऊन यायचं ना, मग तेव्हा ते पण आईस्क्रीम मिळायची, नाहीतर कोरा चहा आणि फरसाण मिळायचा पापड लाटताना. मग तेवढा दिवसभर हे करायचं. म्हणजे आज ह्यांनी पापडाचं पीठ ठेवलं तर उद्या त्यांनी असं म्हणजे आळीपाळीने पापडाचं पीठ ठेवायचं गावामध्ये. ती एक आठवण आहे. आता लग्नाचे पापड वगैरे पण करतात. हे बघा, अशा पद्धतीने हे पापड लाटून घेत आहे मी.
योगिता पण इकडे लाटते, दोघी जणी पटापट लाटते. आणि झाले आता एकच राहिले उंडी, तुम्हाला आता दुसरा आहे तो करून दाखवते. आणि धाग्यानी पण करतात, म्हणजे अंगठ्यामध्ये धागा गुंडाळायचा आणि तो हे करायचा. मी दाखवते तुम्हाला. आता धागा काढायला लागेल मला, तो ह्याचा हाराचा धागा कोणीकडे ते शोधायला लागेल आणि तो त्यांनी तुम्हाला दाखवते हे कसं करायचं ते. आणि यामध्ये मी काही घातलं नाही, फक्त आपलं रामबंधू पापड मसाला आणि थोडंसं जिरं. बघा जिरं कमी वाटत होतं म्हणून तर मी जिरं घातलं, तर आता जिरं चांगलं दिसतंय पापडामध्ये. पापडामध्ये जिरं असलं ना की चांगलं, म्हणजे पापड खाताना आहे ना जिरं दाताखाली आलं का चांगलं वाटतं. आणि ह्याच्यामध्ये मिरी वगैरे सर्व आहे, पापड, पापड खार, मीठ, हिंग ह्याच्यामध्ये सर्व आहे. तर ते आता हे करून घेते. योगिताने ते पापड केलेले आहेत ते आता उन्हात सुकवत नाही आहे मी पापड हे. आता हे संपलेलं आहे, आता आपण हे काढूया. आणि आता योगिताला ते चेचायला पण सांगू, पहिल्यांदा हे करून घेऊ आणि मग चेचायला सांगते. तर पुढे बघा तुम्ही, ते थोडी मोठीच केलेलं आहे. हे बघा, हे असं करायचं. हे योगिताने करून ठेवले म्हणून बरं, योगिताच्या भरोशावरती मी <laughs> पापड केलेत. <laughs> बाजूवाले येतात आमच्या, अजून कुठे राहिल्या, आल्या का पटकन होतील. हे चाकूनी आता आपण असं कट करायचं आहे बघा. हे हे घे, तोपर्यंत कर. आपण जेवढं छोटं मोठं पाहिजे ना तेवढं ह्याच्याने करायचंय. तर मी अशा पद्धतीने करत आहे. आणि अंगठ्यामध्ये धागा अडकवायचा आणि त्यांनी इथे असं धागा याच्या बाजूने असं गोल फिरवायचा आणि मग तो हे करायचा. आपण ह्याची गोळी काढायची. तर मी या पद्धतीने एक साईजच्या मी अशा करून घेत आहे. आणि तुमची वाळवणे म्हणजे पापड वगैरे करण्याची तयारी झाली की नाही? कुरडई वगैरे पण करतात. मला कुरडई येतात, मला कुरडई आहे ना वहिनीची आई देते. 2 वर्ष झाली वहिनीची आई. गव्हाची कुरडई आहे, गव्हाच्या चिकाची कुरडई इथे बोलतात, गव्हाची कुरडई म्हणून बोलतात, पण इथे आहे ना गव्हाची कुरडई अशी नसते, ती वेगळंच असतं आहे. तर मला काकीची आई दरवर्षी डब्बा भरून असते, सांडगे पण देतात, परत बाजरीच्या पिठाच्या हुरडा का काहीतरी बोलतात ते, तर ते पण देतात. अजून सांगते तुम्हाला, मग मी पापड देते काकींना. आणि त्याच्यामध्ये कुरडया, बटाट्याचे चिप्स. बटाट्याचे चिप्स मी जास्त करत नाही कारण कोण खात नाही चिप्स. साबुदाण्याच्या पापड्या करायचेत, त्या पण साबुदाणा जास्त केलं ना तर मग ते ॲसिडिटीचा त्रास होतो, म्हणून तर साबुदाण्याचं मी जास्त करत नाही आहे.
तर 1 किलोच्या करणार आहे मी साबुदाण्याच्या पापड्या. पण आता मुलांची स्कूल आपले एक्झाम चालू होईल 2 तारखेपासून, म्हणून तर मी काय करणार नाही. एक्झाम झाल्यानंतरच करणार आहे, म्हणजे मे महिन्यामध्ये. आणि आमच्या बाजूल्यांचं आगमन झालेलं आहे आणि आमची चिमू पण आलेली आहे. आता तुम्हाला आवाज ऐकायला येईल, चाव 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 चाव. चिमू पापड करा, चपाती करतेस ना?
तुम्हाला डबल काम करायचं असेल तर चिमूला सांगा. काय हो?
आम्ही लाईव्ह आहे युट्यूबवरती. आणि चिमू आई मला पण करायचं. अरे तू काहीतरी आणायचं ना करायला. तुझं कुठे खेळण्याचं, ते खेळण्याचं पोलपट लाटणं कुठे आहे? ते कुठे आहे?
आता माझ्या ताकद नाही खाली जायला.
आता ते पण काय त्यांनी घ्यायचं ना. हा करा करा. हा साप नको नको, मला चावेल साप. छोटा साप आहे, नको तो तुला तुझ्याकडेच ठेव. आणि इथं चिमू आले बघा. आई मला पण करायचे.
काकीकडे जा, काकी शिकवते.
मग नको माझ्याकडे येऊ.
शिकवा हो माझ्या लेकीला, तुम्हाला मदत होईल.
घेतला लाटणं, घेतला लाटणं चिमूने. आता योगिता जाईल ना पीठ ठेचायला, त्या योगिताचं घे. थोडंच पीठ लावायचं चिमू. ते ती मग ती मावशी जाईल आता तिथं, मग घ्यायचं. हो हो मला पण दे आई. चिमू आले आता, एक दरवाजा उघडले आता. अक्षराची मम्मी आलेली आहे. घ्या योगिता, हे ठेचून घे बघ, त्या पण आल्या, मग पटापट होईल. आणि इथं आता पापड लाटून झालेले आहेत, सावंत आलेले आहेत. आम्ही युट्यूबवर आहे लाईव्ह, बसा इकडं. आणि इकडं चिमू, हॅलो, इकडं बघा चिमू. चिमू हॅलो कर, चिमू हॅलो कर. चपाती अगं हॅलो कर ना. ए हॅलो कर, इकडे बघ मोबाईल मध्ये. ए साप बनव, साप. हॅलो बनव, हॅलो कर, हॅलो कर, कर ना, कर ना, हॅलो कर ना.
साप
बाबा बघतोय बघ. बाबाला हॅलो कर, बाबाला हॅलो कर.
घेऊन जाताय
घेऊन जात नको म्हणा, आमच्याकडे 4 आहेत, ती बस झाली.
त्यांच्यातले एक पाठवा इकडे चालेल.
ती बघ, काकी बघ काय बोलते.
ए ए चिमू, येशील माझ्याकडं?
झाले पाय करून.
हो झालं, जा तू हे कर जा, ठेच जा त्याला.
येते का?
घेऊन जावा, घेऊन जावा.
तिला कोण घ्यायला तयार नाहीये.
अरे वा,
फुकट देतो, जेवण पण देतो दोन टाइम.
फुकट देते, जेवण पण देतो दोन टाइम.
हे घेऊन जा.
अरे मस्त. ए
गप्पा चालला आला फोन आला योगिताचा.
हे काय टाकलंय ग? असं का केलंय?
आमच्यात माहितीये का दीदी?
अहो जिरं टाकले.
ए चिमू, तीन तीन
आता बाजार चालू झालाय आमचा.
जिरा कलर सोडला का?
दीदी येत्या.
नाही, जिरा मिक्स नाही झाला हो व्यवस्थित. तो आता ठेचला ना बघा, याच्यामध्ये जिरा मिक्स झालेला आहे चांगला.
हॅलो
अच्छा.
हे घ्या, हे घ्या.
हॅलो, आणि हे काय एवढं एवढं?
काय अहो छोटे मोठे झाले काय असू दे, आपल्याला कॉम्पिटिशन नाही.
एवढं एवढंच पापड. हॅलो,
एकाच्या जागी दोन खाऊ.
तुमचे झालं काय हो चालू?
नाही ना,
त्यांचं
खरंच मम्मीचं झालं वाटतं चालू.
ती काय 2 दिवसात करेल स्वराची मम्मी, फास्ट आहे.
आमचं काय नाही, आम हॅलो,
ह्यांचं तर काम होईने त्यांचं.
कामच वयना झाले, आपलं कामच सरांना झालं आता.
हा. हो, मग जेवण वगैरे एवढ्या माणसांचं.
नाही,
आणि पोरी पण नसतात ना, कॉलेजला जातात पोरी
कोणाच्या?
हा.
पण,
नाही नाही,
म्हणून तर
हा ते काल घेतलेले ते देते आल्यावरती.
ते पापड आहे ना एका लाईनीमध्ये लावायला पाहिजे.
काय?
गावाला पापड साकले की लगेच पोरी हे करायला.
हा लावतो मग. जेवायला घे तुम्ही, येते थोड्या वेळाने.
बघू अंडा. हे चिमुनी अंडा बनवले.
हा
हे बघ, हे बघ अंडा. ए काकी अंडा बघ,
हा, छान छान छान.
कोकूचा अंडा आहे.
याच्यामध्ये बघा असतील ते. संध्याकाळ आपण त्याला फ्राय करूया.
मोठा करते अंडाला.
कोकू कशी ओरडते ग सीमा?
पॉकेटमध्ये पॉकेट आणलेलं नाहीये, फक्त घेऊन आले असे.
अवतार बघ, रडून रडून तिचा हे झालाय.
आहे वरती कोपऱ्यावर बाबा, काल तर किती रडत होती.
किती रडते?
आज तर आयशीने बाहेर काढलेलं, ती गेली वॉचमॅन कडे.
बाई, कोपऱ्यात बघा तिथं वरती भांडीमध्ये वरती.
हो, डोकं ना असं हे होतं, जड होतं काय.
मी म्हणलं ही थांबतच नाही रडायची.
हे पापडाचं हे करून देते मी.
हा ठेवा. हा.
हे छोटे झाले जास्त. अजून मोठा कर अंड्याला, त्या
एवढं मोठा आहे अंडा.
मोठा कर अंडा, मग संध्याकाळी.
तिचं म्हणणं काय असतं माहितीये काय? मी असं किती मस्त आहे ग. Hello, हाय हाय.
hello, शिवांशूची आजी काय करते?
त्यांनी आत्ताशी जेवण करायचं.
हा काय
कधीच संध्याकाळचं की?
दुपारचं. इकडे योगिता पापडचं पीठ ठेचते.
आम्ही पहिल्यांदा करतोय पापड, योगिता पण पहिल्यांदा करते. योगिता नाही, योगिता बोलते माझी सासूच देते मला करून.
हा, मला वाटतं त्यांना माहिती आहे.
मी नाही बनवत, सासू बनवून देते.
मला पण माझी सासूच देते.
मी बोलली माझी पण.
मी त्या उडदाचे नाही खात, तांदळाचे खात.
म्हणजे भिजत वगैरे नाही
आता हे पापड आहे ते करते
तांदळाचेच बनवते.
करते लाटून वगैरे ते जास्त फुलतं.
गावी कशा सगळ्या बायका एकत्र बसतात की त्यांच्याकडून.
एवढे पापड झाले, आता पटापट होतील. चिमू हॅलो.
हॅलो.
<laughs> चिमूचा आवाज येतो ना, म्हणून तर आम्ही मला व्हिडिओला व्हॉइस ओव्हर द्यायला लागतो, नाहीतर चिमूचा बाजार लय असतो आमच्या इथं.
नाही बा.
हे बघ, आताच तुम्ही बघा चिमूचा आवाज.
तुझे दाखव तिच्या.
कोणाला छान आहे बघू हा आपण,
हा?
कोणाचा छान आहे पापड ते बघू हा चिमू. उद्या उन्हामध्ये सुकवायचे आहे ना, आज फॅन खाली सुकवते.
आम्ही स्कूलमध्ये होतो ना, तर त्या मैत्रिणी इथे
हा
हो.
आमच्या इथे लिज्जतची कंपनी होती ना, मग ती लोक पीठ द्यायची आणि मग घरी पापड लाटायचे, पीठ घेऊन यायचं आणि घरी पापड.
हा, पापड लाटायचं.
मग आम्ही दुपारचं तिच्याकडे पापड लाटायलाच बसायचो.
हा, आमची कळंबोलीला पण एक बाई आहे ना आमची इथं, मम्मीच्या इथं राहते ती, ती पण आणायची.
आणि त्या वाळवायच्या कशा, स्टोव ठेवायच्या खाली, त्याच्यावरती एवढी मोठी अशी टोपली आणि त्याच्यावर
हा,
हा, टोपलीवर.
टोपली वरती ठेवतात, टोपली एवढी मोठी टोपली असते त्याच्यावर ठेवतात हे, कारण ते तसेचे तसेच राहतात पापड.
हा हा
हा,
हो,
हे आपले पापड थोडेसे वाकडे तिकडे होतात, मग ते
वाकतात. हा, तसेच
हे कसं त्या
टोपलीवरती ठेवल्यावर.
सुकवायचे.
काट्यांवरती तसंच राहतं ना ते.
हा,
हा, तसेच सुकवायचे आता, उन्हात
हम्म.
आणि हे करायचं मग हे पण आता आपण उन्हात नाही टाकायचं, आता हे असंच ठेवायचं.
नाही घालायचे.
उद्या
अहो पण उन्हात टाकलात ना तर हे नाही लागणार. आपल्याला थोडी माहिती ती लोक पिठात काय टाकायचे, पिठात पण असतं ना काय टाकलं ते असतं.
उद्या उन्हात, उद्या उन्हात घालायचे.
हा,
उद्या ऊन दाखवीन ना, दोन ऊन दाखवीन, म्हणजे सकाळी घालीन 11 वाजता, दुपारचं काढीन. खाटावरती गावाला करतात.
मला तर करायचे, कधी करणार मी तर मला
आता झाला
तुम्ही सुट्टी पडली की करा, पोरांना सुट्टी पडली की करा.
गुढीपाडवा, तुम्ही बोलली ना गुढीपाडव्याच्या नंतर नाही करायचं.
नंतर नाही करायचं, आधीच करायचं.
हा, असं
हो, मग
हा हा,
असतं.
मग मी बोलली ना तुम्हाला काल.
म्हणजे गुढीपाडवा झाला की नाही की करायचं काय नाही, पण मामा भाच्यांनी खायचं नसतं.
मे मध्ये करतात ना.
हा,
अच्छा, असं आहे, हे नव्हतं मला माहिती.
हा,
हे पण मला माहिती नव्हतं, या मला बोलले, मी तुम्हाला बोलली नाही का, बोलली अक्षराची मम्मी.
म्हणून आता करायचं नाही तर मग चैत्र संपल्यानंतर वैशाखात करायचं.
हा
अच्छा.
आय अंड बघा.
हम्म.
वा वाचा भाऊ.
वा वा वा.
आता आमचं मामा भाची सारखं संगत असते ते कुठं करत बसता.
हो, हा, कुठं करत बसायचे.
आता मला नाही वाटत मी आता करेन म्हणून.
आता काय झाले, 2-3 दिवस राहिले. 3 दिवसात काय करताय?
हो.
इथे बघ.
अनुष, हा.
तुम्ही एक्झाम संपल्यावरच कर.
ती बघा काय केलं नाही.
हे बघ असं.
हे काय केलेस?
तुम्हीच बोललात ना घ्यायला.
ए लादी तू पुसून जायची. हा हा, सगळ्या पिठाचा बाजार केले.
त्याच्या खाली पेपर ठेवायचा ना जास्तीचा.
पेपरच नाहीयेत, पेपर आम्ही वाचत नाही.
हा ग बाई, जरा जास्तीचा ठेवायचं ना,
चिमा एवढं पीठ नाही घ्यायचं.
थोडं थोडं घ्यायचं.
आता चिमूचं पीठच दाखवतो, थांब.
हे बघ, मी अंडा बनवणार.
हो, अंडा बनव.
म्हणते.
किती बनवणार आहे? बाबाला बनव, आई.
ते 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 हा.
योगिता, तुझा मोबाईल कुठे आहे?
आहे.
मी तुझं नाही टाकणार हा.
हो आई.
चलो चलो चालू.
लिंबू सरबत केलंय.
डाळ आणून ठेवली या.
पाटा कुणाचा आणलाय?
माझंच आहे.
हा.
तुम्हाला माहिती नाही, मी तेव्हा पाट्यावरती हे करते ती पुरण वगैरे, वाटण पण वाटलेले एकदा.
पुरण वाटतं. हो.
यात भात बनवणार.
भाजी, अंड्याची भाजी बनवली.
अंड खायचं नाही आता.
तशी मी खूप कमी खाते.
चिकन खायचं नाही, लोक अंडी खातात, आपण पण खातो.
मी चिकन पण नाही खात.
आम्ही चिकन खात नाही पण अंडी खातोय. काय करायचं, भाजीला ते बरं पडतंय, पटकन आपल्या चार पडलं की झालं.
अजून एक पोळपाट पाहिजे.
हे जा ना की.
तुम्ही बोलला ना मला पोळपाट, म्हणतो परत आम्हाला पाठवलं तुला आज घेऊन येते.
काय करताय?
चालू आहे
म्हणलं एक्स्ट्रा असेल तर राहील बाजूला, परत नाही जाणार.
आई जेव्हा करते हा.
नाही गं.
कोणची
हम्म?
त्या दिवशी आपटला फोडला जोरात.
कोणी मुलांनी
हो.
चोपला असेल ना, रोजच खातो बाहेर.
इथे पापड व्यवस्थित लावून ठेवले एकावर एक.
कवर पण नाही लावलं, तो पण तोडलाय.
आणि इथे चिमू बघा, चिमूने अंडा बनवलाय. चिमू, अंडा दाखव तुझा. ए, अंडा दाखव.
इथं हे बाकी आहे बघ.
भाकरी आहे काय? आता अंडा बनवून झाला, आता भाकरी आहे.
हा बघ.
हा.
ती आई अंडा ती आणि जेवढा अंडा वरती.
हा, ती आई अंडा देईल आणि एवढा भाकरी बनवेल. चिमू, आता इथे एक एक पापड करायचा.
ही नको, तुला दुसरा आणणार मी लाटतो.